हम्म.
पड्यांना निघते
चला, पण ही चपला काढल्यात ना आपण ही.
आमच्याकडे चला.
जय गुरुदेव दत्त. माझी ग मा- माझी कुठली ग?
खाली फक्त लागले.
सुट्टे नाहीत की
ए माऊ मेंबरला फोन करा.
हे आली का ग? बा भाऊजीन ती
तेच बघते ना मी कुठे येतं.
की त्याच्यावर मांडा.
गी बाई ती तुला बुंदी खाणार का ग?
नको. खाल्लं मी थोडस खाल्ले.
आई साहेबांचा फोन आहे. मला मंदिरात नाही ना हे फुलांचा प्रसाद दिला, फुलं दिली देवाने मला. तुला बी दिली ना?
या इथं
मला पण दिलं.
दोघींना फुल दिलंय देवाने.
आम्ही पाया पडायला गेलो आतमध्ये, आम्हाला दिलं.
आणि हा तिसरी बी आहे, तिसरी आहे काय?
मला तुला देईन की देव, तुला लय देणार.
हम्म. हा
मला फुलं दिली, फुलं देवांनी.
हा I my लेक सगळे आले. <laughs> घ्या ग, सगळ्यांना गजर घ्या. हो ताई, बाजूला सरा, त्यांना साफसफाई करू द्या.
नकली नकली
घ्या चला.
मनीष ताई देतात गजरा.
गजर गजर
लय खर्च केला बाया राव. कोणी आईने माझ्या घेतलंय
गु- गुलाबी गजरे.
एक तुला आणि एक तुला. तुम्हाला लावायचं
लावा लावा चला.
जराय पोरे फुलं आलं पाहिजे. लावा. गजरा घ्या आणि लावा. लता,
अरे इकडं बघा काय आहे. हं?
ते आम्ही देवाच्या दारात गजरा लावतो.
बहिणी बहिणी गजर लावतेत.
मला लावा ये ना की तुझा गजरा भावचा या जरा मी लावते. ओके
ओके बघा.
झालं, दिसतंय बी छान.
हे चला, ती गाडीची ताटून गेली असेल तिथली.
पण काय त्यांना काय हिथं बसायला पाहिजे.
हा अहो त्यांना त्रास होतोय म्हणून तिथं थांबलेत ते.
बाटली का टाकून दिली बाळा?
अहो नुसती घाई करून काय उपयोग आहे?
बाटली उचल.
त्यांना उठशी थांबू.
आमच्या नानी पण आल्या ता, मैत्रिणीला आणली माझ्या मी.
काय आहे की? ए चला,
ताईंला बी म्हणलं होतं चला, पण ताई म्हणल्या का बाळूमामाला जायचंय मनीषा ताई.
चपला घेतले का आपण?
भंडारी भंडारी डोंगराव अक्कलकोट.
माझा एक कडक.
काय ते कली कलेश्वरला.
हा चला की जाऊ, चला चला. आई आली, सगळी आली, बाप्पू आल्यात. बापून ती पुढे गेल्या इथं. आणि ही माझं बाळ. मैत्रिणींनो, माझ्या भावांनो, अं, पहिल्यांदा आहे ना आम्ही गाणगापूरला येतोय तेव्हापासून पहिल्यांदा आज दर्शन आहे ना आम्हाला असं डायरेक्ट दर्शन मिळालं पहिल्यांदा.
डायरेक्ट.
तुम्ही म्हणसाल मग तुम्ही पैसे देऊन घेतला असेल.
आरती.
पहिल्यांदा आरती घावली, नंतर ना माधवगिरी घावली, मग थोडंसं आम्ही प्रसाद घेतला, डायरेक्ट दर्शन <laughs> डायरेक्ट दर्शन गावलं.
माधवगिरी नंतर तर डायरेक्ट दर्शनचा दरवाजा उघडला.
आणि पहिल्यांदा असं देवाचं ना अं, समोरनं दर्शन घ्यायला मिळलं, नाही तर लय गर्दी असते गाणगापूरमध्ये. तुम्हाला जी येते त्यांना माहितीच असेल. जीवाचं सार्थक झालं आज माझ्या, भारी वाटलं.
सावली पा, सावलीला थांब.
घेते फोडून आपल्या मनाने होय. नका फोडून, त्यातच ठेवा सगळं,
नाही फोडायला सांगितलं.
त्यातच सगळं ठेवा. मी का
ताटण ते. हे कुठं ठेवू?
हे नारळ तिकडे फोडायचा.
बर, आणि ही तेच होत
आणि ती लावायला आणा की
फोडू दे.
तिथे तिथे दिवा लावा.
दक्षिण दी राज काय द्यायची करू. दिवा कुठे लावायचा तिथं होय. पळायला लागलं, पळायला लागलं.
मग कशाला इतकं हातात घेतलं?
घ्या केला का
एकच घ्या. हा घ्या हातात. मला जरा नमक लावा.
आता याला जास्त लावा.
भाजलेली पण मिळतात की मग.
ही खरटवणीतली आहेत नदीच्या कडेची.
छान आहेत ना?
मस्त आहे.
होय? ही नदीच्या कडेची, याला मिटलं जास्त लावून द्या.
थोडं मीठ घ्या ना आपल्याला.
हं?
आक खाल्लं तरी काय नाही. कितीला एक मनी?
मी अख्खच घेतलंय मला.
हा?
कितीला एक?
हे अख्खं कणी दहाला.
थोडं मीठ टाका.
झाला का वीसला?
अर्ध दहाला, अख्खा वीसला.
खूप छान आहे खरंच.
घरची आपली कणसं असून आपण विकत खातो या.
बापूंना दिलं का?
आमच्याकडे आहे तर कसं ही गोड ना.
आपण कधी उकडून बारामती.
आरूला माझ्या द्या की हो. चल बापू, बापूंला बार.
चाय चाय लेने का है क्या?
नहीं, चाय लेने का तुमने लिया क्या? चाय पी क्या? वो अकेली ही पी, हमको तो बताया भी नहीं है.
पिया हम बताया अभी नहीं.
अच्छा बनाने दो जने ही ना.
अगं आम्हाला चहा घ्यायचा होता ग.
वो किधर भी जाता है और अकेला ही जाता है. तिघी जनी जाता है और चाय पी के आता है.
तुम्ही पित नाही तिथं काय करावं आम्ही?
हमारा बापू और हम खाता है कनिस. चलो अभी चला.
चला चला चला.
ताकद जास्त असते, ते बुट्टी काढायचा ग्राइंडर असतोय.
सगळे आले तर इथे आमच्या बरंच. हा चला.
आपण मंदिर पैसे काय
काय
आम्ही आलोय स्वामी महाराजांच्या अक्कलकोट.
अक्कलकोटला आलोय.
समर्थ महाराजांनी आम्हाला आणलं आणि आम्ही बी आलो.
हो आलो,
ते बी चल म्हणलं आणि आम्ही बी आलो.
योग यावा लागतो. चला काय म्हणते मग, कसं वाटतंय? वाटतंय ना? होय भाऊजी?
एकदम मस्त अक्कलकोट मध्ये पोहोचलो आपण.
येस. चला झालं एकदम मस्त पैकी दर्शन सगळ्यांचं. आणि आता या प्रसाद खायला. होय का? छान वाटतं देवाला आल्यावरती, फ्रेश वाटतं. टायमिंगला चालू बाप्पू का नाही?
हा तिकडला नाही सावता माळी गावला, पण हितला गावला होय.
हा मग
आरणला आलोय आम्ही आता होय.
हा, मी तर पहिल्यांदाच आली आहे.
नाही मी आलोय लय बऱ्या सात आठ दहा बारा झाले.
माझी लय दिवसाची इच्छा होती ती आज पूर्ण झाली. चला आता तुम्हाला आतमध्ये गेल्यावर दाखवते.
आमच्या इथं होती पहिली शिंदेवाडीची सुखदेव बावड्या, तुकाराम बुवा मेहत्रे महाराज लय यायची म्हण, पण आता कोणी नाही हो येत, बघाय सुद्धा येत नाही कोणी.
यायची का? होय, आता वय झालं व त्यांचं,
हो हो हा त्यांना नाही आता होत.
आता होत नाही.
हा होत नाही होत नाही.
माझी ना लय इच्छा होती. आमच्या इथं ज्योती येते ना मैत्रिणीनं सावता महाराजांची आमच्या वस्तीवरती, ती इथून येते आरणवरनं, एकशे तीस किलोमीटर आहे इथनं आमचं घर गोजूबावी. पण मला योगच येत नव्हतं, पण देवाने आज आणलं. आणि नेमकी आता आता आरती चालू होईना, आठ वाजल्या ते त्या. चलाय हे आईची आणि ह्यांची नानी ती एका गाडीत बसल्या तर आम्ही मागं बसलो होतो, त्यामुळं आईला ह्यांना मध्ये बसवलं होतं दुसऱ्या गाडीत, आणि कविताना आम्ही एका गाडीत होतो. चलाय पोरे, दुपारपर्यंत मी दुसऱ्या गाडीत होती, दुपारनं मग मी नंतर ना कविताच्या ह्यांच्या गाडीत बस. ते हुकामुक होती ना, कोण मागं राहतंय कोण पुढं जातंय. चला तुम्हाला दाखवते आता. काय म्हणला भाऊजी? ओ क्या है क्या?
ज्वारी का बक्कर?
हा.
इधर तो बकर चलता है.
लता, उद्यापासून बोलणे का ज्वारी का भाकर करणे का बाजरीच्या भाकर?
ज्वारी का
हाँ, एक ज्वारी का.
एक मंग बाय है.
हाँ.
कौन सा नाही नाही, पुरा ज्वारी का बनाव.
अरे,
ओके, सगळं ज्वारी.
हो गया. हम हॉटेल में. बापू, तुम्हाला काय खायचं, रोटी का भाकरी?
रोटी रोटी.
बापूला रोटी आवड.
हाटीलात जेवायचं म्हणजे रोटी, भाकरी घरी असते.
एक बैंगन मसाला.
हा,
बैंगन मसाला का काजू पनीर मसाला, दाल तडका आणि मग व्हेज मराठा.
ही चार भाज्या सांगितल्या, त्याची टेस्ट बघून मग पुढची ऑर्डर, पुढची
हम वांगा और भाकरी खाएंगे.
काय घ्यायचं?
ऑर्डर भाजी बघून पुढची ऑर्डर परत मग.
हा, जे आवडेल ती भाजी परत मागू.
मी वांग खाणार आहे आणि भाकरी.
हा, अरे जी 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 चालेल ती.
नानी, काय आणलेलं भाकरी बरं तुम्ही?
भाकरी आणायची का जाऊन?
अजून काय आणलेलं भाकरी बरं?
बटाटा
पण बाजरीची असन.
ज्वारीची.
आणि बहा बटाटा होय.
आणायची का जाऊन?
किती एक आणली असेल?
अगं दोन आहेत.
काय करायचं ग?
आणायची का?
अगं बाय, कुणी मला घेऊन देईना, तिने काय करू मग? खिचडीचा डबा तुझी पोर यायची मग मी खिचडी आणली. आता मी कशाला खिचडी आणती या?
आणायची का मग जाऊन?
बघा नानींची मला माझी किती काळजी नानींला.
आता तू मस्त म्हणजे काय बाय करू, मला आता कटाळा सहा वाजून गेल्यावर हिरून गेल्यावर.
मी म्हणलेलं काहीच नका करू.
मी म्हणलं तर काय आता काय करू काय करू, मग केलं दोन भाकरी बटाटा. म्हणलं आपल्या वाट्याने खायला बाय, तिला भूक लागते. मला आता मंगळवार होता म्हणलं आणि पोरांबर मी
बघ बघ राजू काक्यान, तू म्हणते मनीषाची काळजी कराय कोण नाही. वाळून गेली नसती वय मी.
आणि ते तसंच पडलं.
<laughs>
ह्यांना बी खायची होती आड्या लाडाच्या मावशीला आणि पिशवी दिली परत पाठीमागं टाकून.
हा
या मध्ये ठेवल्या त्या, म्हणलं आपलं
हा
यांना भूक लागली तर खाते.
तर चला आता आई तुला काय मागवले, भाकरी का रोटी?
रोटी खाईन, भाकर खाईन, काय
मैं भाकरी खाऊंगी. <laughs>
भाकरी खांगी.
बेसन भाकरी असल्या जबरदस्त खायला का नाही.
माझ्या दादांनो ताईंनो, मला ना चपाती नाही लागत, मला हॉटेलमधलं काय नाही लागत, मला लागते भाकरी आणि कालवण.
अगं मग आज मंगळवार आहे म्हणलं तर म्हणतात उद्या एकादशी आहे आणि तू
उद्या एकादस आहे.
तुम्हाला मस्त वाटतं आकाचं वजन कसं काय वाढलंय, काय झालंय, पण आता काय करू, नवऱ्याचं सासरवास नाही ना. नवऱ्याचं सासरवास असल्या पुरी वाळते त्या, नवऱ्याचा सासरवास नाही, त्याच्यामुळे मी वाळा.
नाहीतरी आता आता सासरवास कोण काढत नाही ग, नाही काढत.
काय सासरवास काढायचाय, दन कोण काम करायचं.
चार देव झालं रातच्यापासून होय.
हा
चार देव झालं रातच्यापासून आपलं.
हा रातच्या धरणं देव चार देव केलं. नवऱ्याला म्हणलं मला जायचंय देवाला, मग लगेच नेलं त्यांनी. मी रात्री मी म्हणलं काल दुपारनं या कुरिअर पॅक करू, कुरिअर टाकलं, आठ वाजले होते. आम्ही नऊ वाजता सोमेश्वरमध्ये गेलो, तिथलं देवाला गेलं. मी देवाकडे का गेलते सोमेश्वरला ती पण सांगते. मी देवाला सांगायला गेलती देवा, कारण का खऱ्या खोट्याचं नाही तिथलं देव करतो. देवाला सांगायला गेलते माझं काय चुकलं होतं, माझं काय चुकलं सांग.
सत्य चालली मग
हा, आणि तिथून मी नंतर ना सकाळी गाणगापूरला गेलो, तिथून मी अक्कलकोटला गेले, आणि तिथून आरणला गेलो, आणि आता हिथं आलो. आता हिथनं जेवायचं आणि घरी जायचं.
हा, पोटात जर होय, पोटात जर कपाट जर असन,
सगळीकडे आपण खोटं बोलू शकतो देवाच्या दारात
तर देव
हा पोटात कपाट असन.
कधीच नाही. <laughs> कधीच नाही कोणाला मी कधी वाईट चितत बी नाही, चितणार बी नाही, कधीच नाही चितणार कोणालाच नाही.
नाहीच नाही.
पहिला का कोणालाच नाही.
मग काय,
माझे दुश्मन असू देत, माझे चांगले असू देत, जवळचे असू देत, लांबचे असू देत, बोलायचं नाही, नाही चितायचं.
लांबचे असू दे, कधी कोणाला वाईट बोलणार नाही, चिंतणार पण नाही.
सगळ्यांचं चांगलं होऊ दे, देवाला म्हणायचं त्याच्या मागं आपलं होऊ दे.
ती त्यांना स्वामी आधी दुसऱ्याचं नंतर आपलं.
कुणी कसं हा सगळ्यांचं चांगलं होऊ दे. मी आता एवढ्या सगळ्या देवांना गेले ना, पण मी कुणाचं नाही मी सांगितलं देवाला वाईट कर म्हणून, नको बाबा, सगळ्याचं चांगलं कर.
नाही ना, कपटी का वाईट आहे ते देवालाच कळतं ना.
हा माझ्या परमेश्वराला माहिती फक्त, कारण का आपण सगळ्याला फसवू शकतो,
चांगली का कपटी का वाईट आहे का.
नाही नाही, करणी तशी भरणी असते.
वरच्या देवाला नाही फसवू शकत.
काय नको आपल्या मनात काय आणायचं नाही.
हा तर असू द्या, आता इथं जेवण करतो मस्तपैकी. एकदा एक नंबर प्रवास झाला आमचा आणि आता राहिले फक्त शंभर किलोमीटर घरी जायला. होय का वा?
काय घरी जायचंय का नाही?
जायचं की आता.
शंभर किलोमीटर राहिले आणि आता निघतो आपण, जेवण करतो.
का जायचं दुसऱ्या देवाला? कवी कविता तर यात्रा ठेवून आली स्वामी महाराज.
साडेनऊ वाजून गेले, भुका लागले, सकाळी नाश्ता केलता.
ना वशात घालू नको आता.
ह्याला म्हणायचं बाजारी आमटी. कसली काय म्हणते दादा?
बाजार बाजार.
बाजारी आमटी.
अगं ती बारीक बारीकच होत चालली.
अहो काकी तशीच असती. तर बाजारी आमटी आणि ज्वारीची भाकरी मागवलेली. या जेवाय सगळेजण.